आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
हॅलो कदम साहेब, रोहित पाटील बोलतोय, पत्रकार. मी काय म्हणतोय, आमच्या फ्लॉवर व्हॅलीमध्ये आमचा ऑफिस आहे, तिथे बाजूला आशिष शेठ कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांनी तुमच्याकडे बंगल्याचं रिनोव्हेशन करण्याची परवानगी घेतली होती का?
नाही नाही.
मग आता त्यांनी वरती एक अख्खा मजला उभा केलेला आहे.
कोणतरी आले होते, त्यांना मी म्हटलं तिथला एक कोणाचा अर्ज द्यायला लावा, तर ते मला प्रश्न विचारतात तुमची संमती असल्याशिवाय ते बांधकाम होत आहे का?
नाही नाही, तो विषय असू द्या. मी काय म्हणतोय, मग तुम्ही कारवाई करा ना याच्यावर. आमच्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीला.
मी नाही म्हटलंय का? आता मला आज कळला विषय ना, आता मगाशी.
हा नाही, इथं माझं ऑफिस आहे हो आपल्या वर्तमानपत्राचं.
ठीक आहे ना, तुम्ही एक काम करा ना, तुम्हाला नसेल जवळ तर मला फक्त एक अर्ज द्यायला सांगा, मी करतो.
ठीक आहे, मी वैयक्तिक देतो ना अर्ज माझा.
हो चालेल, ओके.
हा, तेवढी फक्त कारवाई करा त्यांच्यावर.
महाड शहरातील फ्लावर व्हॅली नावाची इमारत सुमारे 30 वर्ष जुनी असून या इमारतीस केवळ 2 मजल्यांची परवानगी देण्यात आली होती. मात्र एच विंगमध्ये कंत्राटदाराने नगरपरिषदेची कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे तिसरा मजला उभारला आहे. दुसऱ्या मजल्यावर असलेल्या जुन्या पाण्याच्या टाकीला तडे गेले असून नव्या तिसऱ्या मजल्यावर उभारलेल्या टाकीमुळे जुन्या टाकीतील पाणी ओव्हरफ्लो होऊन इमारतीत झिरपते आहे. त्यामुळे रहिवाशांना स्वतःच्या ब्लॉकची डागडुजी करावी लागत आहे. कोकण ठिणगीचे संपादक रोहित पाटील यांनी नगरपरिषदेच्या बांधकाम अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधला असता अधिकाऱ्यांनी तिसऱ्या मजल्यासाठी कोणतीही परवानगी दिली नसल्याचे स्पष्ट केले. अशा परिस्थितीत भविष्यात इमारतीला काही धोका झाल्यास त्याची जबाबदारी नगरपरिषदेची की कंत्राटदाराची, असा गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे.
काय सांगाल एकंदरीत फ्लावर व्हॅली ही इमारत बघितल्यानंतर आता एच विंग या ठिकाणी स्थानिक नागरिक म्हणून आपल्याला त्रास सहन करावा लागतो. नेमकी काय परिस्थिती, कशामुळे आपल्याला त्रास आणि कधीपासून सहन करावा लागतो, काय सांगाल?
महाड शहरातील फ्लॉवर व्हॅली ही एक नामांकित आणि मोठी गृहनिर्माण संस्था आहे. या संस्थेचे विकासक डॉक्टर दिलीप वामन गाडगीळ आणि त्यांचे बंधू राजन गाडगीळ यांनी मिळून ही संस्था त्यावेळी विकसित केलेली होती. सन 2000-2001च्या दरम्यान ही त्यावेळची 8 ते 10 विंग असलेली महाड शहरातील सर्वात मोठी एक बिल्डिंग म्हणून त्यांनी त्यावेळी विकसित केली होती. मात्र या सोसायटीमधील एच विंग ही कायम चर्चेत आणि वादग्रस्त म्हणून कायम राहिलेली आहे.
सन 2011-12 साली आम्ही या संस्थेच्या वतीने त्यावेळी महाड नगर परिषदेमध्ये तक्रारी दिल्या होत्या की या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकाम जे होत होतं, मात्र तत्कालीन प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नव्हती आणि या ठिकाणी राजरोसपणे अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं. याच घटनेची पुनरावृत्ती एच विंगच्या मागील जे रो हाऊसेस आहेत त्या ठिकाणी होताना दिसत आहे. या ठिकाणी एक कंत्राटदार जे आहेत, महाड शहरातील एक सुप्रसिद्ध कंत्राटदार, त्यांनी राजरोसपणे या ठिकाणी त्यांच्या रो हाऊस एक बांधकाम पुन्हा सुरू केलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे महाड नगर परिषदेमध्ये त्यांनी या रिनोव्हेशनची कोणतीही परवानगी घेतलेली नाही आहे. या संदर्भात मी महाड नगर परिषदेचे बांधकाम इंजिनियर जे आहेत त्यांच्याशी संपर्क केला होता. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची कल्पना दिसून येत नाही. मात्र या ठिकाणी हे जे बांधकाम दिसत आहे, या बांधकामाचा त्रास पुन्हा एकदा ह्या एच विंगला होणार आहे फ्लॉवर व्हॅली मधल्या, की हे जे अनधिकृतपणे हा जो एक मजला त्यांनी उठवलेला आहे, या मजल्याचा भविष्यात त्रास आमच्या एच विंगला होणार आहे. आणि या ठिकाणी त्यांनी जो मजला केलेला आहे, याच्या बाजूलाच बरोबर आमची पिण्याच्या पाण्याची टाकी आहे. या पिण्याच्या पाण्याच्या टाकीला या बांधकामामुळे तडे गेलेले आहेत आणि भविष्यात जर याचं कुठलंही नुकसान राहील तर आम्ही भरपाई कुणाकडे मागायची? नगर परिषदेकडे मागायची का ह्या ज्यांनी अनधिकृतपणे बांधकाम केलंय त्या विकासकाकडे मागायची?
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.